साक्षीचे वडील, मी, साक्षीचे भाऊ, आम्ही सातत्याने ह्या प्रकरणात होतो. परंतु याच्यात ज्या पद्धतीने फेक आयडिया त्या मुलांनी तयार केलेल्या आहेत, हा एक 7-8 जणांचा ग्रुप आहे आणि 7-8 जणांनी मिळून
त्याच्यात पहिली फिर्याद 5/12ला झालेली आहे.
हां 5 डिसेंबर 5/12ला ती फिर्याद झालेली आहे.
5/12.
त्याच्यावर 354 पोस्को दाखल झाला. परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्या फेक आयडियावरून सोशल मीडियावर, Instagramवर मेसेज येत राहिले. हा एक मोठा संघटित गुन्हेगारी आहे. माझी पोलीस प्रशासनाला एकच मागणी आहे आणि शासनाला एक मागणी आहे की आपण याच्यात एक स्पेशल चौकशी समिती नेमून किंवा CID चौकशी करून जितके हे असे पोरं टवाळखोर मुलं आहेत ज्यांनी अंबड शहरामध्ये हा एका मुलीचा प्रश्न नाही, अंबड शहरामधल्या कमीत कमी अनेक मुली ह्या जाळ्यामध्ये गुंतलेल्या आहेत. आपल्याला या सगळ्या मुलींना याच्यातून बाहेर काढायचं आहे. आणि माझ्या सगळ्या मुलींना एक विनंती आहे, जोपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण होत नाही आणि जोपर्यंत आपण आपल्या पायावर उभा राहत नाही, आपण सोशल मीडियापासून दूर राहिलं पाहिजे. मुलांनी सुद्धा सोशल मीडियावर दूर राहिलं पाहिजे. Instagram, Facebook, व्हॉट्सअप, स्नॅपचॅट हे सगळे प्रकार आपलं शिक्षण झाल्यानंतर आपण वापरला, परंतु आता जोपर्यंत आपण आपलं ध्येय गाठत नाही तोपर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे सगळ्या माझ्या भगिनींना की आपण आता ह्या मिनिटाला, ह्या क्षणाला तुमचं सोशल मीडियाचे अकाउंट डिॲक्टिवेट करा. आपले कोणतेच फोटो सोशल मीडियावर टाकू नका. आपला कोणताच वाढदिवसाचा असो का एखाद्या लग्नाचा असो का कुठला आपला उत्सव साजरा करताना असो, आपला मोबाईल, आपला फोटो सोशल साईट्सवर टाकू नका. कारण की आता जी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, AI 1 काय म्हणतात AI, तर त्या प्रकारामधून कोणाचे कसे फोटो मॉर्फ करू शकतात, तसे प्रकारे ब्लॅकमेलिंग होऊ शकते. आपल्याला जर ह्या सगळ्या प्रकारापासून वाचायचं असेल आणि आपलं भविष्य घडवायचं असेल तर सगळ्या पहिल्याच जर आपल्याला काय काम करायचं असेल तर आपलं सोशल मीडियाचं अकाउंट डिॲक्टिवेट करणं ही काळाची नितांत गरज आहे. आणि जे पालक आहेत, माझी मुलगी आहे, माझी मुलगी ह्या वर्षी 12वीला आहे, मी अजून तिला कधी मोबाईल दिला नाही. मोबाईल तिला ट्युशन क्लासेसचे येतात तर माझ्या व्हॉट्सअपवर तिचे मेसेजेस काय सरला टाकायचं तर माझ्या व्हॉट्सअपला येतात, मग मी माझ्या मुलीला दाखवतो किंवा माझ्या मिसेसच्या अकाउंटवर येतं, मग माझी मिसेस त्यांना दाखवते की आज हा होमवर्क आहे किंवा आज ही शीट सॉल्व्ह करायची आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीने जाणं गरजेचं आहे. आणि ज्यांच्या ह्या मुलींचे पालक सोबत नाही त्यांनी काहीतरी आपलं गार्डियन किंवा एक कॉमन ग्रुप तयार करून त्याच्यावर आपला व्हॉट्सअपवर आपला अभ्यासक्रम घ्यायचा, परंतु सोशल साईट्स 100% बंद करा, तरच ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर होऊ शकतं. कारण प्रशासनसुद्धा प्रत्येक सोशल नेटवर्किंगपर्यंत प्रशासन पोहोचू शकत नाही. इतके शातीर आहेत हे पोट्टे. यांनी काय केलं आहे ताई, वकील साहेब, अनेक अकाउंट्स आहेत, एक अकाउंट नाही अनेक अकाउंट्स आहेत. पहिले एक काय नावाचं अकाउंट ते नाही, फेसबुक, Instagram, एक समीर नावाचं एक अकाउंट,
समीर आणि रियांश.
रियांश नावाचे हे दोन अकाउंट आहे, दोन एकच अकाउंट आहे. पहिले रियांश नावाचं होतं, मग समीर झालं. आपण सायबर क्राईमला सुद्धा त्याच्यात आपले योगेश चव्हाण PI साहेब जे आहेत ते बी याच्या संदर्भात शोध करतायत, परंतु त्यांचा लवकर तपास लागत नाही. मग याची काळाची गरज काय, आपण आपल्या सोशल साईट्स 100% जर बंद केल्या तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसेल. आणि मी परत एकदा मित्रांना विनंती करतो, सगळ्या पोरांना, आपल्या सगळ्याला आई आहे, बहीण आहे आणि मायसुद्धा आहे. आपल्या ह्या सगळ्याची जगतजननी कोण असेल तर स्त्री आहे. स्त्रीमुळंच आपण सगळे ह्या जगात फिरतोय. तर स्त्रियांचा सन्मान जर आपण करू शकत नसेल तर आपल्याला जीवन जगून सुद्धा काही उपयोग नाही. आपण स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे आणि आपण आपल्या पद्धतीने जर आपल्या भागात जर कुठं महिलांना, मुलींना टॉर्चर होत असेल किंवा त्रास होत असेल तर आपण खंबीर आपल्यातला पुरुषार्थ दाखवून आपण त्या मुलांचा विरोध केला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
माहिती मिळाली. मी ॲडव्होकेट आशा गाडेकर, Ambad न्यायालयात काम.
या ना मुली तुम्ही. काय घटना घडलेली, कशा प्रकारची घटना होती, संबंधित तरुण हा मुलगा कुठे इथं चालत होता आणि आज तुम्ही काय मागणी केली?
माझ्या माहितीप्रमाणे खरं तर भाग्यश्री ही अत्यंत गोड, गुणी आणि कलावंत होती. त्यामुळे ती असं कोणाच्या छेडखानीला भीक घालणारी नाही. तरीसुद्धा जी मुलं छेडछाड करत होती त्या एकच मुलगा नव्हे तर त्यांचं खूप पूर्ण रॅकेट या अंबडमध्ये कार्यरत आहे. एकाच मुलीला छेड काढतात असं नव्हे तर अनेक मुलींची सुद्धा छेड काढली जाते. कॉलेज म्हणजेच महाविद्यालय आमचं किंवा शाळा असेल किंवा बाजाराचं ठिकाण, तिकडंच गुरुवारचा सुद्धा बाजार भरतो, ITI असेल, तर या ठिकाणी दामिनी पथक आणि पोलीस पथक येणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा जरी आलं तरी ह्या मुलांना थोडासा चोप बसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं तिनं आत्महत्या केली त्याच पद्धतीनं जर आम्हाला त्या पीडितेला त्रास देणारा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला शोधून, किंबहुना गुन्हेगाराला शोधून म्हणण्यापेक्षा गुन्हेगारासोबत अनेक जण आहेत, 4-5 जण तरी नक्की आहेत आणि त्या सर्वांनाच या पद्धतीनं शिक्षा होणं गरजेचं आहे, तरच या पीडितेला सुद्धा न्याय मिळेल. दुसरं महत्त्वाचं की या मुलीच्याकडून या मुलांनी ID मिळवला होता इन्स्टावरचा आणि त्यामुळे तिला खूप मोठ्या प्रमाणात ब्लॅकमेल केलं जात होतं, इमोशनली ब्लॅकमेल केलं जात होतं आणि त्यामुळे ती कॉलेजमध्ये आल्यानंतर सुद्धा कधीही वर्गात न बसता बाहेर टेन्शनमध्येच असायची. आम्ही विचारण्याचाही प्रयत्न केला परंतु तिनं काही त्याला उत्तरं दिली. माझं नाव डॉक्टर विद्या दिवटे बिल्लारे.